रामकृष्ण हरी. मी लॉंग फ्रॉक घरीच शिवते, म्हणजे गाऊन जे आणायचे ते मी टेलर असल्यामुळे लॉंग फ्रॉक घरीच शिवते. तर मी कापड आणलेलं आहे. कापड आणल्यानंतर ते दुहेरी अंथरलेलं आहे आणि जो वरचा भाग होता कमरेपासून वरचा, तो कागदावर कट करून घेतलेला आहे आणि उरलेलं जे कापड आहे पडेल्या बाजूचं कट केलेलं, तिथं बाहीची साईज बसवलेली आहे. ती पोपट बाही आहे आणि ती पोपट बाही त्या बाजूला कट करून ही ते लावणार आहे. आणि ही गळ्याची बाजू आहे, दुमतं करून कापड मी तिथं टाकलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे तर ह्या घडीला सेप देणार आहे. खूप सोपं आहे लॉंग फ्रॉक. आता ही अशा पद्धतीने नाही, इकडून धरायची, इकडून इकडून. आता ही अशा पद्धतीने मी घडी घातलेली आहे. नीट बघा, मी अशा पद्धतीने घडी घातलेली आहे. आणि हा जी लोंबता भाग आहे, हा लोंबता भाग तो ह्या बाजूनी, आपल्या साईडच्या बाजूनी, म्हणजे ह्या बाजूनी, पायाच्या बाजूनी तो लोंबतो. म्हणून आहे ना हा मला आहे ना आता कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि कट करून घेतल्याच्या नंतर मग ती आपली परफेक्ट लॉंग फ्रॉक झालेली आहे. आता तर मला ना कात्रीने हे भाग आहे ना कट करून घ्यायचा आहे. आता बघा मी हे ना अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. एका हातात माझ्या मोबाईल आहे आणि एका हातात मी कात्रीने तुम्हाला कट करून दाखवणार आहे. आता तसं कट करायला मला एवढं सोपं नाही, कारण आहे ना मी डबल पीस हातारलेला आहे. डबल म्हणजे ह्याच्या दोन फ्रॉके आहेत, ही एक आहे, ही एक आणि आतली परत दुसरी आहे. म्हणजे ह्या दोन फ्रॉकीचं माझ्याकडं 6 मीटर कापड होतं आणि 6 मीटर कापडामध्ये माझ्या दोन फ्रॉकी झालेले आहेत.